गुरसाळे आदत बैल मैदानात आज समध्याचं आकर्षण झालेला होता. आदत किंग आहे. आपल्या नंदीचं नाव काय?
लाईटर.
लाईटर. मालकाचं नाव?
आरुषी शेखर भाकरे, पिसेवाडी.
कुणाच्या नावानं गाडी पळती?
ह्याच आरुषी शेखर भाकरे यांच्या नावानं.
हो, ह्याच्या अगोदर गुलालात कुठं राहिला होता?
नाही नाही, पहिलाच गट आहे आणि पहिलाच फायनल.
आता मैदानात सकाळ गट काढल्यापासून आकर्षण झालाय. किती महिन्याचं वासरू आहे?
11 महिन्याचा आहे.
11 महिन्याचं.
हो.
आणि आता हे नियोजन कोणी केलं होतं?
नियोजन ड्रायव्हरने, उमेश ड्रायव्हर आणि मिलिंद जाधव.
आणि कसं काय नियोजन केलं होतं आजचं?
नियोजन काय झालं तर मागल्या मैदानालाच वासरू खूप पळालं. काय झालं, बैल पुरला नाही, त्यामुळं गटाला मार खाल्ला. यांना काय म्हटलं, बैल चांगला आपल्याला भेटला तर वासरू इजी गट काढते. मग त्या हिशोबावर बैल बी एक होता. लय दिवस, 2-3 दिवस आम्ही पायरा बैल, पण आम्हाला कोणी पायरा दिला नाही. मग काल दुपारी झाला पायरा, ती सातेवाडीचा बावऱ्या घालून केला.
फेरं कुणाबरोबर दिलं होतं आधी?
फेर गोड्याबरोबरच फेर काढतो आणि आमचं बैल ह्यो बैल.
घरचा बैल एक आहे भैरव, तो फायनलला राहतो. आजपर्यंत त्याचा 8-9 फायनल आहे.
त्याच्याबरोबर आधी सराव केलाय?
हो.
हो, सराव केला.
आणि तुम्ही अडचणी काय येत होत्या आता पायऱ्याला तुम्ही?
अडचणी काय की आम्ही गटाला मार खाल्ला 1-2 मैदान, त्यामुळे माणसाला वाटायचं नाही ही काय गट काढतंय काय, त्यामुळे पायऱ्याची अडचण येते, दुसरी काय अडचण नाही.
आता सुनील मोरे सरांनी पण गटाला पण आणि सेमीला पण एवढा जल्लोष केला की सर्व लोक येत होती बघायला. तुम्हाला काय वाटत होतं?
आम्हाला एवढंच माहित आहे की आम्हाला आमच्या वासरा विश्वास आहे. वासराला बैल चांगला पळाला की वासरू कमी पळत नाही.
आता त्याची तब्येत पण नाही अशी पळावी अशी, पण तरी पण त्यानं आज गुरसाळे मैदानात जल्लोष मध्ये मोठा जल्लोष केलाय.
हो, पण
तुम्ही काय सांगताल आपल्या नंदीबद्दल?
आपल्याला एवढं माहित आहे, ते रक्तात खूप करंट आहे, खूप गरम रक्तात आहे, त्यामुळं
त्याचं शरीर नसल्यामुळं त्याला पैरं देत नव्हती. शरीर पातळ आहे त्याचं, बारीक लागतंय.
बारीक लागतो.
काय लोकांनी वाटतं हे काय पळतंय तेव्हा.
हा, मग वायदी वैदी मागत होती का काय पळीव त्यांना?
त्या
वायदी मागत होती, पण वायदी देऊन बी चांगली देत नव्हते आम्हाला.
वायदी मागत होते.
मग त्या हिशोबा
पायरा नव्हता कालपर्यंत आपल्याला, काल दुपारी पायरा झालाय.
काल दुपारी.
हो.
म्हणजे काय अडचणी जास्त काय येत होत्या म्हणजे?
अडचणी काय की गटच काढला नव्हता कुठं, आज पहिला गट आहे.
कारण की अगोदर तुमचा बैल पण पळतोय अगोदर,
हो.
हो.
आणि त्याच्या बैला बरोबर ह्याला पैर का देत नव्हती?
नाही, आपण जास्त पळवलंच नाही. आताशी फक्त तिसरं मैदान आहे त्याचं. आणि ह्याच्या आधी बी गाडी 2 वेळा पळाली. पहिल्यांदा वेळेसच पळवल्यावर गाडी दुसऱ्या तासात जाऊन सुटायला लागला होता निकाल, पण गाडी तास पलटलं होतं पहिल्याच मैदानात.
आता तो चार खांदे दोन्ही खांदे कसा काय?
फक्त उजवीन पळवतो. आताशी तिसरं मैदान आहे, त्यामुळे एका खांदी फिट करतोय आम्ही.
एक खांदे.
हो.
अजून काय वैशिष्ट्य आहे त्याची घरचं राहणं?
गरीब लय, घरी लय शांत असतो गरीब, बारकी पोरं खेळते त्या अंगावर. हो हो, एका दाव्यानं असतो.
एका दाव्यानं. तुम्हाला साथ देणारे कोण कोण आहेत आता सध्याला?
साथ देणार ही तर आम्ही जेवढा आहे का एवढीच फक्त, आणि दोघ जण घरी आहेत आमचे, संदीप पेशे आणि शुभम पेशे.
आता कोण कोण आहेत?
ही विनायक चव्हाण, ही आपल्या भैरव सोबत आहेत. ही तुषार भाकरे, ही उमाजी चव्हाण, मी स्वतः राकेश भाकरे, ही माझा मोठा बंधुराज आहे अक्षय भाकरे.
आणि ते आमचं नियोजन मी करायचं मिलिंद जाधव.
मिलिंद जाधव. ड्रायव्हर, काय सांगचाल आता? आता सर्वजण येते तुमच्याकडे पैऱ्याला मागणी बिगणी आली का आता ह्याला कोणाला?
हो. हो, मागणी आली मागाच एक जण 2 लाखाला मागितला.
2 लाखाला?
हो.
म्हणजे पहिल्याच मैदान, म्हणजे तिसऱ्या मैदानात 2 लाख.
पहिलंच मैदान आहे. हो, म्हणजे गट बी पहिल्यांदा काढला, फायनलला पहिल्यांदाच राहिला.
तुम्हाला काय इच्छा आहे की ह्याची किंमत यावी का विकायचं काय?
अजून काय सांगू शकत नाही का.
विकायचा नाहीच आपल्याला.
तर आपल्याला नाही द्यायचं.
विकायचा नाही.
आता घरचं पहिले पळतंय तेच बाबा दुसऱ्याचं एखादा आणून ताणूस तर आपला हाही वस्तू चांगली आहे घरची, त्याला जाबदलेलं चांगलं.
हा. आता 2 लाख आल्या तर त्याच्यापेक्षा जास्त समजा आली तर तुम्ही काय सांगताय?
नाही, आपल्याला विकायचा नाही. आपले बैलगाडा परंपरा आपली जुन्या म्हणजे आपल्या वडिलापासून आली आपल्याकडे. आपण बैल पाळणार कधी विकला नाही आजपर्यंत.
अगोदर कुठला पळत होता?
आपला भैरव पळतोय.
हा, त्याच्या अगोदर वडिला बंदीच्या आधी.
0025. त्याच्या आधी मोठा छब्या होता बंदीच्या आधी. हा, तो बैल हिंद केसरी झालेला बैल होता तो बी.
हा, म्हणजे परंपरेनं म्हणजे घरातच चालू आहे.
हा. हो हो हा.
तर तुम्हाला शुभेच्छा पुढील मैदानासाठी. 40 मध्ये गट पास आहे. आदत किंग 40 मध्ये गट पास आहे.